मोहरमची जी मिरवणूक निघते त्याच्याबद्दलही काही सांगाल का?
मोहरमची जी मिरवणूक निघते तर ॲक्च्युली शिया वेगळ्या पद्धतीनं मनवतात आणि सुन्नी वेगळ्या पद्धतीनं मनवतात. शिया लोकांच्यामध्ये ती इबादत आणि मातम मनवण्याची, दुःख मनवण्याची ती ईद असते. तर त्यावेळेस ते लोक काळे कपडे घालतात, मिरवणुका काढतात आणि त्याच्यामध्ये त्यांच्या बोटांच्यामध्ये आतमध्ये नखांच्यामध्ये पुरुष जनरली न ब्लेडची पाती किंवा असं टोकदार काहीतरी ठेवलेलं असतं आणि ते असे मारून घेत असतात अंगावर आणि मग त्यांच्या अंगातून ते रक्त निघत असतं आणि खूप सारी इबादती करतात, रोजे ठेवतात. पण असं स्वतःला क्लेश करून घेणं म्हणजे त्यांना त्रास झाला होता म्हणून आपण त्रास करून घेणं हा एक त्याच्या मागचा भाग आहे. पण ते त्याच्यात हायजीन हेल्थ किती पाळलं जातं हा एक वेगळा भाग. सुन्नी लोकांच्यामध्ये ताबूत बसवले जातात. आता ताबूत, मिरवणुका असं कुठलंही ग्लोरिफिकेशन हे इस्लामचा भाग नाही आहे, पण हे रिजनल कल्चरचा भाग म्हणून आलेला आहे. मग तो एक मजली ताबूत, दोन मजली ताबूत, तीन मजली ताबूत आणि मग ते नऊ दिवस त्याची स्थापना करायची, दहा दिवस दहाव्या दिवशी ती मोहरमची मिरवणूक निघते. तर त्याच्यामध्ये पण काही वेळेला ते हे केलं जातं, काय म्हणतात त्याला, शेर किंवा वाघ सारखं लहान मुलांच्या अंगावर पट्टे काढून मग त्यांना ते नाचवलं जातं. त्याच्यामध्ये कदाचित नवस बोललेल्याचा वगैरे, म्हणजे नवस वगैरे ह्या सुद्धा गोष्टी असतात मुस्लिमांच्यामध्ये पण असतात, कारण मगाशी मी म्हटलं तसं तो पुन्हा रिजनल एक कल्चरल भाग आहे. तर ते नवस फेडायचं असेल तर, किंवा त्या काळात काय करतात, आग अलावा म्हणतात त्याला, खंदक खोदल्यासारखं करून ते आग बनवतात, त्याच्यात मोठे कोळसे रसरसते अंगार असतात आणि त्याच्यावरनं ते माणसं चालत जातात, त्याच्यावरनं उड्या मारत जातात. मग ते असे प्रकार ते मोहरमच्या मिरवणुकांच्या मध्ये दिसतात, जे की दुसरीकडेही आपल्याला नॉर्मली पाहायला मिळतातच.
हो, तुम्ही जो नवसचा उल्लेख केला तर असं नवस करणे किंवा नवस फेडणे ह्या गोष्टी पण
असतात असतात नवस करायचा, मग ते त्याला मन्नत, मन्नत हा शब्द तुम्ही ऐकला असेल तर ते मन्नत मागणे असं म्हणतात. मग काय हे झालं तर मी ते करीन, मुलगा झाला तर मी काय दर्गाला जाईन, ह्या दर्ग्यात जाईन, त्या दर्ग्यात कोंबडं कापीन, त्या दर्ग्यात बकरं कापीन, किंवा त्या दर्ग्यात मग ते, किंवा काही लोक कोंबडं बकरं वगैरे असं काही करत नाहीत, पण ते मलिदा करतात आणि तो देतात, दर्गामध्ये नेऊन फातिहा करतात. किंवा मग मी गलेफ चढवीन असं म्हणतात, तो जो गलफ असतो ते दर्गामध्ये ती चादर चढवली जाते ना, त्याला ते गलफ म्हणतात. तर मग ते ह्या दर्ग्यात मी गलफ चढवीन किंवा दरवर्षी गलफ चढवीन, किंवा चांदीचा घोडा वाहीन, मुलाला चांदीचं कडं करून घालीन आणि मग ते अकरा वर्ष ठेवतात, अकरा वर्षानंतर मग ते कडं काढायचं असतं आणि मग त्यावेळेस जेवण वगैरे घालतात. तर ह्या जनरली ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत, ह्या सगळ्या समाजात आपण पाहिलेल्या असतात. हे होतं. पण नवस बोलणं हे असतं, मला असं झालं तर मी तसं करीन, तर किंवा काही वेळेला माझं हे हे झालं तर मी अकरा मुलं घरी बोलवून जेवायला घालीन. काही गोष्टी ह्या चांगल्या असतात. आता अकरा लहान मुलं कुठलीही बोलवून जेवायला घालणं it's okay, पण आता ती मुस्लिमच असायला पाहिजेत का, का कुठलीही लहान मुलं चालतील? तर माझ्या मते कुठलीही लहान मुलं चालायला पाहिजेत, कारण लहान मूल हे इनोसंट असतं आणि त्याला जेवायला आपण घालतोय तर ठीक आहे.
पण ते सुद्धा मग गरजू असेल तर त्यांना जेवायला घातलं तर ते जरा जास्त फलदायी असेल असं माझ्या माझं मत आहे. पण त्याच्यासाठी मग हट्टा किंवा हट्टीपणा करणं किंवा दुराग्रह करणं, ती मुस्लिमच असली पाहिजेत, ती ह्याच वयाची असली पाहिजेत, हे आजकालच्या कॉस्मोपॉलिटन जिथं राहतो तिथं सापडणं कठीण होत जातं. छोट्या छोट्या गावात हे असं अजून कप्पे बंद राहत असतात तिथं हे शक्य होतं, पण आजकाल मग ते सगळं थोडं हळूहळू मागे पडत चाललेलं आहे. पण नवस बोलणं, मन्नत करणं, ती फेडणं हे प्रकार असतात.
दर्ग्याला घेऊन पण अनेक समज गैरसमज आहेत, तर ते काय आहेत किंवा काय असतात?
दर्गा हा जो भाग आहे तो बेसिक islam मध्ये अल्लाह आणि बंदा, माणूस आणि अल्लाह याच्यामध्ये मधी काही नाही आहे, मेडिएटरची कन्सेप्ट नाही आहे. पण दर्गा संस्कृती हा सुफिझमचा थोडासा भाग आपल्याकडे आलेला आहे. तर दर्ग्याला सगळे जातातच असं नाही. मग दर्गा आली म्हणजे तिथं चादर चढवणं आलं, तिथं फुलं घालणं आलं, तिथं अमकं आलं, तिथं तमकं आलं, म्हणजे पुन्हा तो कर्मकांडाकडे जाणारा भाग आला. आणि तबलीग जमात किंवा तबलिगी लोक असतात त्याचा विरोध करतात. त्यांचं मत असं आहे की दर्गा म्हणजे अल्लाह आणि बंदा याच्यामध्ये काही डायरेक्ट कनेक्शन असलं पाहिजे. तू तुम्ही इबादत करा, जे सगळं नमाज, रोजा, जकात जे काही सांगितलंय ते करा, दर्गाला जाण्याची गरज नाही. म्हणजे इथं दर्गाला जायचं की नाही इथंच बेसिकली दोन मतप्रवाह आहेत. मग दर्गाकडे गेलं की मग तिथलं ते कर्मकांड आली, मग ते स्वच्छता, स्वच्छतेचा प्रश्न आला. आता सगळेच तीर्थस्थळं जाऊन बघितलं तर खूप स्वच्छ असतात असं नाही, अपवादानेच काही स्वच्छता सापडते. पण मग दर्ग्याच्या ठिकाणी थोडी अस्वच्छताही आढळते. काही ठिकाणी खूप शांत आणि खूप स्वच्छ असतं. पूर्वीच्या काळी कसं होतं, त्याचं प्रोफेशनल एवढं काही गोष्टी झालेल्या नव्हत्या. कुठंतरी माळावर झाडाच्या खाली एखादं असायचं आणि तिथे सगळे लोक जायचे, शांत आणि नॅचरल स्वच्छता जी असायची तिथं असायची. अलीकडे सगळं मॉडर्नायझेशनच्या नावाखाली मग ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण ते सगळ्या गोष्टी झाल्या की तो बंदिस्तपणा येऊन जातो आणि मग त्याच्यातून सगळे स्वच्छतेचेही प्रश्न तयार होतात. पाण्याची व्यवस्था असणं, तिथं स्वच्छ शौचालयांची व्यवस्था असणं, मग नसली तर काय, की मग आणि दर्ग्याचा आवार, केलेली व्यवस्था आणि येणारी जाणारी माणसं यांची संख्या ह्याच्यामुळे पण खूप गोष्टी होऊ शकतात. किंवा तिथे मग हे नवस फेडायला येणारे लोक असतात, कधी कधी मग तिथंच जेवण बनवतात, कधी आणून बाहेरून जेवण तिथं जेवलं जातं किंवा अनेक लोकांना वाटलं जातं. मग जेवताना होणारी अस्वच्छता, मग त्याचं क्लिनिंगची व्यवस्था कुठे आहे का, किंवा ते दर्ग्यावर जी मन्नत केली जाते ती मोस्टली कोंबडा, बकरं, नॉनव्हेज खाल्लं जातं मोस्टली, किंवा गोड असेल तर त्याचा चिकटपणा आहे, सगळे त्यातून माशा, ते सगळं गुंगावत असतं. हा अस्वच्छतेचा प्रश्न येतो. दुसरं म्हणजे काही वेळेला लिंबू वगैरे, मी बघितलंय दर्गा, सैलानी बाबाच्या वगैरे दर्गात गेलं, बुलढाणा साईडला एक दर्गा आहे सैलानी बाबांची म्हणून, तिथं ते लिंबू असतात, तिथं लिंबू टाकले जातात, तर ते रस्त्यावर सगळ्या लिंबांचा खच पडलेला असतो. मग लिंबू, त्याचा चिकटपणा, त्याची सालं, त्याच्यावरच्या माशा, त्याच्यातच माणसं चालतात आहेत. म्हणजे बेसिक जो दर्ग्याचा भाव आहे की आपण जाणं आणि काहीतरी तिथं शांतता मिळेल किंवा काय, हे सगळं त्याचं निघून जातं. आणि तो एक भाग झाला, म्हणजे अस्वच्छतेचा एक प्रश्न, हेल्थ अँड हायजीनचा प्रश्न. तुम्ही इबादतसाठी जात असाल तर त्याला किती जागा मिळते हे माहीतच नाही अलीकडे, कारण एक पेव फुटलेलं असतं की ह्या दर्ग्याला जायचं, त्या दर्ग्याला जायचं, ह्या धार्मिक स्थळाला भेट द्यायची, त्या धार्मिक स्थळाला भेट द्यायची. सगळीकडे ते सगळ्याच गोष्टींचं कमर्शियलायझेशन किंवा शो बिझनेस थोडासा आलेला आहे याच्यामध्ये. दर्ग्याला धरून ज्या दुसऱ्या गोष्टी आहेत की तिथे ह्या दर्ग्यात नेऊन सोडलं की ते भूताचा असर झाला असेल तर तो उतरतो, वेडसरपणा असेल तर तो वेड उतरतं किंवा काय. आता मिरजेसारख्या काही दर्गा आहेत किंवा बडा ताजसारखी नागपूरमधली दर्गा आहे, आणखीन बऱ्याचशा दर्गा, आता ह्या एक दोन उदाहरणं आहेत तोंडावरची, पण अनेक दर्ग्यांमध्ये घरातले मानसिक रोगी नेऊन सोडले जातात आणि मग त्यांना तिकडेच सोडलं जातं. मग ते बरे कधी होतात, बरे झाले तरी त्यांना घरी नेलं जातं का, किंवा मग ते तिथंच सोडतात तर त्यांच्या राहण्याचा, खाण्याचा, स्वच्छतेचा प्रश्न त्याचं काय, त्यांचं वेगळ्या प्रकारे काही शोषण होतं का, किंवा स्त्रिया जर असतील तर त्यांचे मासिक पाळीच्या विषयीचे प्रश्न असतील, त्यांच्या प्रोटेक्शनचा प्रश्न आहे, त्यांच्या सेफ्टीचा, त्यांच्या शोषणाचा प्रश्न, तर ह्या सगळ्या गोष्टींच्याकडे कोणी लक्ष देतं का? कारण काही महिनोन महिने त्या महिला तिथेच सोडून घरचे निघून जातात. दर्गा व्यवस्थापन काही त्यांची जबाबदारी घेत नाही. कुणीतरी म्हणतं की इथं सोडलं तर भूत उतरतं म्हणून घरातले येतात आणि काहीतरी ते फकीर बिकीर असतात तिथे दर्गामध्ये जातात आणि घरातले त्या घेऊन जातात आणि उतरण्यासाठी, भूत उतरण्यासाठी तिथेच सोडून जातात. किंवा वेडाची झलक आहे, मानसिक रोगी आहे तर तो बरा होण्यासाठी तिथेच सोडून जातात. काही लोक तर तरण्याचे म्हातारे होतात तिथे. पण मग ह्याच्याविषयी कुठं काही बोललं जात नाही किंवा आवाज उठवला जात नाही, किंवा बरं झालं तरी आता त्या माणसाला आठवते का कुणी आपल्याला इथं आणून सोडलंय आणि त्याला घरी कुठं जायचंय, तर तो कुठं जाईल, अशी कुठलीही व्यवस्था सिस्टीम नसते. त्याच्यामुळे हे येणारे सगळे अनुषंगिक प्रश्न जे आहेत ते त्याच्यावर म्हणजे विचार व्हायला पाहिजे त्याच्यावर असं वाटतं.
पण.